नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. मी प्रियाताई कर्दळे, धर्मनिरपेक्ष पार्टी पक्ष यांच्या वतीने सर्व महाराष्ट्र, भारतीय सगळ्या लोकांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज तुम्ही रामलीला मैदानावर आहात, तर काय कशासाठी आलाय तुम्ही रामलीला मैदानावर?
आम्ही रामलीला मैदानावर फुले दाम्पत्यांना भारतरत्न मिळावं, येत्या काळामध्ये स्त्रियांचं संरक्षण व्हावं.
स्त्रियांच्या वर अन्याय अत्याचार वाढतात.
हा, स्त्रियांवर अन्याय अत्याचार वाढतो, त्याच्यासाठी मी इथं रामलीला मैदानावर धर्म आंदोलन करण्यात येते.
मराठा आरक्षणाचा पण मुद्दा आहे, तर त्यांना काय?
हा, मराठ्याचं आरक्षणाच्या मुद्द्यासाठीही आम्ही पाठिंबा देऊ शकतो.
आणि येणाऱ्या काळात काही दिवसात मागच्या बघतो की आपण दर्जेदार मराठी चित्रपट आला, त्याबद्दल?
हा, एक सौम्या घुंगरू असे चित्रपट आलेले आहेत.
सत्यशोधक हा ज्योतिबांच्या जीवनावर आधारित चित्रपट.
सत्यशोधक आल्यात, अशांनाही टॅक्स फ्री करावं व आपले साधे लोक आहेत त्यांना सर्वांना पाहता यावं म्हणून आम्ही त्यांना टॅक्स फ्री करण्याची मागणी करतो आहे. राष्ट्रीय नेते सर यांचा मी धन्यवाद करते.
रामगोपाल चव्हाण.
हा, रामगोपाल चव्हाण सर, राष्ट्रीय नेते यांचा मी मनपूर्वक धन्यवाद करते.